आता आपण काय पाहतोय? V lookup with approximate match. आपण याच्या आधी पाहिला होता एकदा की V lookup with approximate match, बरोबर. आपण याचा अर्थ नेस्टेड लुकअप पण पाहिला होता की समजा आपल्याला ग्रेड काढायचे होते तर ग्रेड काढण्यासाठी आपण कोणता फंक्शन यूज केला होता इथे? नेस्टेड लुकअप, बरोबर ना. पण आता हेच ग्रेड आपण व्ही लुकअपच्या मदतीने काढायचे. हे जे ग्रेड काढणार ना, A grade, B grade, distinction, merit, हे कसं काढायचं? व्ही लुकअपच्या मदतीने काढायचे. मग व्ही लुकअपच्या मदतीने कसं काढणार? तर approximate match घेऊन काढणार आपण. V lookup with approximate match, काय फॉर्म्युलाचं नाव? V lookup with approximate match. Hello, आता कसे ग्रेड काढायचे बघा जरा. समजा आपल्याला असं दाखवायचं की ज्याचे पर्सेंटेज 90 किंवा 90पेक्षा जास्त असतील ते काय आले पाहिजेत? मेरिटमध्ये आले पाहिजेत. त्यांचे ग्रेड मेरिट दाखवायचे आपण. पाहिलं होतं ना आपण की नेस्टेड लुकअपच्या टायमिंगला 75 किंवा 75पेक्षा जास्त असतील तर त्यांना डिस्टिंक्शन दाखवायचं आहे, 60पेक्षा जास्त असतील तर ए ग्रेड, 50च्या जास्त असतील तर बी ग्रेड, अदर्स बाकी सर्वांना काय दाखवायचे? सी ग्रेड दाखवायचे, बरोबर आहे. मग ह्याचाच आपण डेटा बनवला, एक डेटा तयार करून घेतला की काय केलं आहे की 0 to 50 असतील त्यांना सी ग्रेड आली पाहिजे, 50 to 60 असेल त्यांना बी ग्रेड म्हणजे 59 हा, 50 to 59 असेल त्यांना बी ग्रेड आली पाहिजेत, 60 to 74 असेल त्यांना ए ग्रेड, 74 to 90 असेल त्यांना डिस्टिंक्शन आलं पाहिजे, 90च्या वरती असेल त्यांना काय आलं पाहिजे? मेरिट आलं पाहिजे. म्हणजे हा डेटा आपण असेंडिंग ऑर्डरमध्ये अरेंज केला आहे आणि त्यांच्यासमोर त्यांची रेंज लिहिली आहे, बरोबर ना. 0 to 50 काय आलं पाहिजे? C grade. जसं 60 to 74 A grade आणि 75 to 89मध्ये काय येणार? डिस्टिंक्शन येणार आहे. मग आपण यांचा उपयोग करून काय करू शकतो? आपण ग्रेड काढू शकतो. आपण जे आपण if function घेऊन काढले होते ग्रेड, बरोबर ना, नेस्टेड if function घेतलं होतं. पण नेस्टेड if घेण्यापेक्षा आपण कोणता सोपा फॉर्म्युला यूज करू शकतो की V lookup with approximate match. आता कशी काढायचे ग्रेड बघा जरा इथून. समजा ही वाली ग्रेड डिलीट केली, हॅलो, समजतं? इथे ग्रेड काढायचे आहे ना, कळेल ना आपल्याला काय करायचं? इथून ग्रेड काढायचे आहे. मग कसं काढणार आहे? तर ही ग्रेड पूर्ण डिलीट करतो एवढी, हे जी ग्रेड काढलेली आहे ना 200 स्टुडंटची, ती ग्रेड डिलीट करतोय. किंवा आपण बाजू या कॉलममध्ये काढूया पाहिजे तर ग्रेड, म्हणजे आपल्याला कळून येईल की बरोबर येते की नाही येते ते, समजतं? इथून आपण बाजू या इथे नवीन ग्रेड काढतोय. हॅलो, आता ग्रेड काढण्यासाठी काय करणार आपण? पर्सेंटेज बघणार की पर्सेंटेज किती आहेत, सॉरी इथे आहेत ना पर्सेंटेज, तर आपण त्या स्टुडंटचे पर्सेंटेज बघणार, पर्सेंटेज किती आहेत, म्हणजे पर्सेंटेज आपल्याला फक्त पाहायचे आहेत. मग ग्रेड काढण्यासाठी कोणतं फंक्शन घेणार? V lookup. इथून समजा थोडी साईज वाढवतोय, इक्वल टू काय घ्यायचं? V lookup.
हॅलो, कोणता फॉर्म्युला घेतो? Equal to V lookup. आता पहिला काय होतो? Lookup value. Lookup value म्हणजे काय, तर आपल्याला पर्सेंटेज पाहिजे आहेत. मग लुकअप व्हॅल्यू कोणती येणार? ही वाली सेल येणार. हॅलो, नंतर कॉमा द्यायचा आहे. आता टेबल ॲरे, आपला टेबल ॲरे कोणता आहे? जरा टेबल थोडा खाली घेऊया, दिसत नाही ना, थोडा कट करून फक्त थोडा खाली घेतो इथून टेबल, बरोबर. इथून टेबल खाली घेतला थोडा, है ना. पुन्हा काढतो इथून, काय लिहितो? Equal to V lookup. Lookup value काय येणार? आपले पर्सेंटेज येणार, ही वाली सेल येणार. अरे लुकअप व्हॅल्यू घेतली, नंतर कॉमा द्यायचा आहे. आता टेबल ॲरे, टेबल ॲरे कोणता आपला? हा टेबल येणार पूर्ण, बरोबर. आपल्याला ह्या टेबल वाईज डेटा फाइंड करायचा आहे ना. नंतर कॉमा द्यायचा इथून. आता हे रो कॉलम इंडेक्स नंबर, आता काय फाइंड करायचं आपल्याला? ग्रेड पाहिजे. काय फाइंड करायचं आहे? ग्रेड. मग ग्रेड आपला जो टेबल आहे, ग्रेड कोणत्या कॉलममध्ये आहे? दुसऱ्या कॉलममध्ये आहे. मग इथून लिहायचं टू कॉलम, बरोबर ना. आपल्याला आन्सर कोणत्या कॉलममधला पाहिजे? सेकंड कॉलममधला. म्हणून कॉलम इंडेक्स काय लिहिलं? Two column, second column. आता इथे महत्वाचं आहे, इथे काय घ्यायचं आपण? एक्झॅक्ट मॅच घेणार का? नाही. तर इथून काय घ्यायचं? Approximate match. म्हणजे इथून काय घ्यायचं? ट्रू लिहायचं. इथून घेतलं ट्रू, नंतर ब्रॅकेट क्लोज करायचं आहे. दाखवतो एवढं. आणि नंतर कोणतं बटन दाबणार आहे? इंटर बटन दाबायचं आहे. मग आला इथून डिस्टिंक्शन, जे हे स्टुडंटला आहे तेच इथे पण दाखवतोय. हॅलो, थोडं इथे पेस्ट करतोय आपण, दाखवतो ना डिस्टिंक्शन आला इथे. पण आता आपण असं ड्रॅग करायचं आहे खाली सर्वांना. बघा जरा काय आन्सर आलं. आन्सर येत आहे का? नाही येत आहे, बरोबर ना. जाणून बुजून आपण इथून रॉंग केलंय. काय आन्सर येत नाही आहे? कारण जसं आपण बघा, जसं इथे आलो डबल क्लिक करतो थोडा, किंवा इथून F2 button दाबतोय, तर हा टेबल बघा कुठे कुठे सरकत चाललाय. बघा टेबल खाली खाली सरकत चाललाय, बरोबर ना. एक एक सेल खाली सरकत चाललाय टेबल. पण इथे आल्यावर आता टेबल भेटतो का त्याला? बघा जरा, F2 button दाबायचं किंवा डबल क्लिक करा, हा टेबल सिलेक्ट करतो. मग इथून मिळणार का आन्सर? नाही मिळणार. मग आपल्याला टेबल फिक्स करायचा आहे. हा जो टेबल आहे तो काय करायचा? टेबल फिक्स करायचा आहे. समजेल कसा टेबल फिक्स करायचा आहे? टेबल कसा फिक्स करायचा आहे बघा, एक तर टेबलला नाव देऊ शकतो किंवा इक्वल टू दाबतोय. कोणतं बटन दाबणार आहे? इक्वल टू व्ही लुकअप आहे ना. लुकअप व्हॅल्यू काय घेणार आपण? ही वाली सेल पर्सेंटेज, नंतर कॉमा देतोय, टेबल ॲरे हा घेतोय, बरोबर ना, टेबल ॲरे. पण हा टेबल ॲरे फिक्स ठेवायचा आपल्याला. मग फिक्स ठेवण्यासाठी कोणतं बटन दाबणार? तर F4 button दाबायचं आहे. कीबोर्डवरचं कोणतं बटन दाबायचं आहे? F4 button दाबायचं आहे. म्हणजे रो आणि कॉलम दोन्ही फिक्स करायचे आहेत. बघा दाखवतोय दोघांच्या समोर डॉलर साईन.
म्हणजे फिक्स झाला टेबल आहे इथे. नंतर कॉमा द्यायचा आहे. कॉलम इंडेक्स काय घेणार? 2 घेणार इथून. आणि पुन्हा ब्रॅकेट काय घेतो आता? अप्रॉक्सिमेट पाहिजे तर काय घेणार इथून? ट्रू घ्यायचं, नंतर ब्रॅकेट क्लोज. समजतंय? नंतर एंटर बटन दाबतो इथून. आलो डिस्टिंक्शन. आता बघा जरा ड्रॅग करून खाली बघा, आले प्रत्येकाची ग्रेड दाखवतो. इथे जी ग्रेड आहे तीच ग्रेड दाखवतो त्याला, बरोबर ना? आपण इथून if function घेऊन फाइंड करतो केलं होतं मागच्या लेक्चरला. आता इथून व्ही लुकअपने फाइंड केलंय, समजतंय? पण आपण काय केलं होतं, पहिला टेबल आता काय केला, फिक्स केला. पण समजा टेबल फिक्स नसेल करायचा तर आपण काय करू शकतो, या टेबलला नाव देऊ शकतो, बरोबर ना? एवढा टेबल सिलेक्ट केला तर टेबलला नाव काय द्यायचं इथून? तर एवढा टेबल सिलेक्ट करतो, काही नाव देऊ शकतो, डेटा टेबल वगैरे असं काहीतरी नाव दिलंय. समजा काय दिलं नाव इथून, डेटा करून नाव दिलंय. नंतर एंटर बटन दाबतोय, आलं? म्हणजे एवढ्या सेलला काय नाव झालंय, डेटा म्हणून नाव आलं इथून. बघा दाखवतो, इथून डायरेक्टली नाव दिलंय. मग आता आपल्याला टेबल सिलेक्ट करायची जरुरी नाही किंवा F4 करायची पण जरुरी नाही. मग कसं फाइंड करणार? Equal to V lookup. Hello, lookup value काय घेणार आपण, ही वाली सेल घेणार आहे, कॉमा देणार. आता नंतर टेबल ॲरे सिलेक्ट करणार आहे का, तर आपण टेबलला नाव दिलंय ना, मग तेच नाव घ्यायचं इथून. डेटा दाखवतोय खाली डेटा नाव म्हणून. अरे इथून लिहू शकतो पाहिजे तर डेटा टेबल. पुन्हा कॉमा द्यायचा. आता इथं फिक्स वगैरे करणार आहे का नाही. नंतर कॉलम इंडेक्स काय येणार 2, आणि अप्रॉक्सिमेट पाहिजे तर काय घेणार, ट्रू घेणार इथून. नंतर ब्रॅकेट ओपन. बघा आता आपण इथे टेबलला नाव दिलंय त्यामुळे ते फिक्स करायची जरुरी नाही आहे, समजतंय? फक्त एंटर बटन दाबायचं आता. हॅलो, नंतर डबल क्लिक करून ड्रॅग करू शकतो. समजलं? कळलं आपण कोणता फॉर्म्युला पाहिला? इथून ड्रॅग करतोय समजा आपण, कळलं ना? इथून पहिल्या सेलमधून आन्सर काय करतोय, खाली ड्रॅग करतोय, खाली येत नव्हतं ना आन्सर. बघा किती पाहिजे होते, 200 पर्यंत ना. बघा आले प्रत्येक वेळी ग्रेड बरोबर, जी सी ग्रेड इथे आहे तीच इथे दाखवतोय. समजलं? कोणता फॉर्म्युला आपण बघितला होता? V lookup with approximate match. कळालं? म्हणजे आपण असे अलग अलग प्रकारे त्याचा उपयोग करू शकतो. जमेल असं करायला? करा एवढी एंट्री.